तर नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्यांना पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. तर शुभ सकाळ. तर सकाळच्या वाजलेत आता दहा. तर मैत्रिणींनो, माझी सगळी कामं झालेली आहेत, कारण पावसाचं वातावरण आहे म्हणून ना मी पहिल्यांदा कपडे धुवून घेतली, नाश्ता वगैरे केला आहे. आता फरशा वगैरे पुसून, किचन वगैरे स्वच्छ पुसून, कपडे धुणं, भांडी सगळं, बाथरूम टॉयलेट सगळं घासून सगळं स्वच्छता झालेली आहे. आणि स्वयंपाक मात्र अजून नाही, कारण आज स्वयंपाक नाही करणार मी, कारण आज ना माझ्या घरी येणार आहेत माझे वडील. तर मला काय खावंसं वाटेना म्हणून आई म्हणली की मी काय काय करून पाठवती, धपाटी, वड्या, मासवड्या, आळूच्या वड्या, मिरचू, ताक, दही, दूध हे सगळं आई पाठवणार आहे. तर मी ते पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, काय काय आईनं पाठवले माझ्यासाठी. तर आईशिवाय आपली इच्छा कोणच पूर्ण करू शकत नाही. तर मैत्रिणींनो, ज्याला आई नाही त्याचं दुःख खरंच किती मोठं असणार, कारण आई असणाऱ्याला किंमत कळत नाही, पण ज्याला आई नाही खरंच त्याला जाऊन विचारा की त्याचं मन ओळखणारं, त्याला काय खाऊ वाटतंय काय नको वाटतंय. परत म्हणजे मुलीची इच्छा काय आहे ती फक्त आई समजू शकते. तर प्रेग्नन्सीमध्ये ना सर्वात जास्त काळजी घेणारे म्हणजे एक नवरा आणि एक आई-वडील, हे दोघंच असतात. तर यांच्या व्यतिरिक्त आपल्यासाठी कोणच नसतं. तर हे मला अनुभव आलेला आहे, कारण पहिल्या वेळेस पण माझं असंच होतं आणि दुसऱ्या वेळेस पण माझ्यासोबत असंच घडतंय. तर आईच आपल्या इच्छा पूर्ण करू शकते. आपल्याला आपण सगळ्यासाठी कितीही करा, पण आपण उपाशी झोपलं तर आपल्याला कोण विचारणार नाही की का जेवली नाही, तुला काय खाऊ वाटत नाही का. तर थांबा जरा, आईचा फोन आलाय, आईचा फोन उचलते. तर वडील निघाले असतील म्हणून आईनं फोन केला वाटतं. मैत्रिणींनो, मी तुम्हाला म्हणलंच होतं की आईचा फोन आलाय, तर आई पप्पा निघालेत म्हणून सांगण्यासाठीच केला असेल. तर तसंच झालं. तर पप्पा आता मोहोळवरून निघालेत, तर एक दीड तासामध्ये येत्याला. तर लवकरच निघाल्यात, पावसाचं वातावरण आहे असं, त्याच्यामुळं लवकरच निघाले. तर तर आई सांगत होती की सगळं काय बांधून दिलंय. तर आईनं माझ्या वाढदिवसाला साडी घेतली होती मला, तर मी ती तुमच्यासोबत ती पण शेअर करते की कशी आहे साडी. तर ती आता वडिलांपाशी पाठवून द्यायला लागले आणि त्याच्या मॅचिंगचं परकर वगैरे सगळं घेतलंय. आई म्हणली पिको फॉल पण करून दिले साडी, परकर पण घेतलाय नवीन तुझा तुला, आणि फक्त ब्लाऊज शिव आता. तर आईची काळजी बघा कशी असते. आईनं पिको फॉल करून साईड दिले साडी, ब्लाऊज पण शिवून दिला असता, पण माझा मापाचा ब्लाऊज नाही तिच्याकडं, म्हणून आई म्हणली ब्लाऊज इथं शिव, मी पिको फॉल सगळं करून ठेवलंय. तर दोन साड्या देणार आहे, एक माझ्या बड्डेची आणि एक अशीच आईला गणपतीमध्ये ना तिथं काहीतरी लकी ड्रॉचं ठेवलं होतं, त्या लकी ड्रॉमध्ये आईचं म्हणजे चिठ्ठी लागली, तर आईला ती एक साडी भेटली. तर आई म्हणली ती पण साडी तुलाच राहू दे. तर अशा दोन साड्या पाठवून देणार आहे. तर दोन्ही पण साड्या मी तुमच्यासोबत शेअर करते, दाखवते. तर आई सांगत होती सगळं बांधून दिलं आहे, फ्रीजमध्ये ठेव, खराब होईल, गरम कर आणि संपवून टाका पटकन, कारण खराब होईल म्हणून. तर धपाटी, मुगाची भाजी, मिरचू तुम्हाला मी सांगितलंच मागाशी, तर ते आई सगळं बांधून देणार आहे. तर मला ना बोंबील जास्त खाऊ वाटायला लागले. तर वडील म्हणलं की मी बोंबील पण घेऊन देतो, तर एकदम घेऊन देतो म्हणलं, रोज तुझ्यापुरती भाजी करून खा, कारण घरात कोणच बोंबील खात नाही, मी एकटीच खाते. आणि मला सांगाय कसं तर वाटतंय घरात, कारण मी एकटीच बोंबील खाते आणि म्हणतील बाई काय पण खाते, पण मला दिवस गेल्यापासून बोंबीलच खाऊ वाटायला लागले, दुसरी मला भाजीच खाऊ वाटत नाही. म्हणून वडील म्हणलं की बोंबील एकदमच तुला घेऊन देतो इथनं सोलापूरमधनंच. तर आता ती पण घेऊन देणार आहे. तर तर आधी घरी येऊन जातो म्हणलं, कारण माझ्यापाशी लय वजा आहे. आणि ती बोंबील आणाय मंगळवार बाजारात जाणार आहे, तर कारण तिथे सगळं मच्छी मार्केट आहे, तिथं सगळं चांगलं भेटतंय. मग म्हणलं पिशव्या ही सगळ्या घरी देऊन जातो. आणि पोहेचं पापड केले आहे ना, तर ती पापड्या पण देणार आहे आई. तर भरपूर असं वज आहे म्हणलं, तर आधी पिशव्या ठेवून जातो, मग मंगळवार बाजारात बोंबील घेऊन ह्यांच्यापाशी दुकानात देतो म्हणले, परत काय घरी येत नाही म्हणले. तर आई म्हणली काय स्वयंपाक बिपाक करू नको, हाईच एवढं मोठं मी बांधून दिले, तर तुम्हाला तीच आज उद्या दोन दिवस जाईल. तर मी काय स्वयंपाक केला नाही, फक्त सकाळी शेवयाचं उपीट केलं होतं, ह्यांनी तीच खाऊन गेलं, मी पण तीच खाल्लं. लाडून शाबू नेलाय डब्याला, तर त्यानं काही शेवयाचं उपीट खात नाही. तर आता आल्यावर बाबा आले म्हणल्यावर लय खुश होणार लाडू. तर आता येणार आहेत वडील. तर खरं आई वडील आहे तोपर्यंतच माहेर आहे, तर त्याच्यामुळं ना आई वडील नसले की काहीच नाही परत, भाऊ भाऊजे कोण कोणाचं नसते. तर खरंच आई वडील असणं आयुष्यात खरंच खूप महत्त्वाचं आहे, त्यांच्याशिवाय आपल्याला कोणच नाही खरंच. आई वडिलांच्या मागं नवरा, याच्या व्यतिरिक्त लेकरंसुद्धा आपले नाहीत. तर मी तुम्हाला दाखवतेच काय काय आणले काय काय नाही ती वडील आल्यानंतर. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की काय काय आणले काय काय नाही ते. तर चला, श्री स्वामी समर्थ. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. तर चला, श्री स्वामी समर्थ, बाय.